नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दुसरा उकार शब्द मराठी. रूप, पिसू, पळू, नातू, धूळ, धूम, पूजा, राजू, राघू, मूळ, धूर, धूप, राहू, पाहू, रडू, नाचू, मूठ, मूक, रामू, पूर, पशु, मूल, मूग, मिठू, दूर, भूक, तूप, बाजू, लाडू, दूध, दिनू, तनू, टाळू, वधू, भूमी, बूट, बाहू, पूल, वाळू, भूप, तूर, बाबू, झूल, विठू, दूत, बाळू, डूल, रूळ, विनू, यमू, सुरू, हळू, जगू, चाकू, शूर, सूट, झाडू, चूळ, घूस, सदू, सूड, जादू, चूल, गूळ, साधू, सून, जळू, चूक, गुरु, सासू, हसू, जणू, चालू, गणू, खूप, काजू, अचूक, कबूल, कापूस, खून, करू, अतूट, करुण, कुरूप, खडू, कडू, असूया, कळून, कुलूप, कूळ, अणू, आसूड, कापूर, कूजन, गढूळ, चाहूल, झुडूप, नाजूक, उडून, गरजू, चिरायू, डमरू, नुपूर, पूरक, घडून, जुलूम, तराजू, नूतन, बुरुज, चाबूक, झुळूक, दयाळू, पाखरू, भूदान, भूपती, भूषण, सूचक, लाकूड, मायाळू, भूपाळी, मजूर, शरयू, लसूण, माणूस, भूमिका, मयूर, वासरू, मूषक, हळूच, भूमिती, सूचना, वारूळ, मुलूख, हापूस, हुकूम, कुजबूज, कुहूकुहू, घामाघूम, चुळबुळ, अनुकूल, कुतूहल, खुदूखुदू, चूकभूल, जपणूक, आढळून, कुलगुरू, गुपचूप, चुपचाप, जागरूक, जाडजूड, नाकबूल, पराभूत, बिनचूक, भूमिगत, ठरवून, नागपूर, फसवून, भरपूर, मजकूर, धुमाकूळ, नासधूस, बजावून, भूतकाळ, मजबूत, महसूल, वाहतूक, सामसूम, करमणूक, भूतदया, मुळूमुळू, विदूषक, सुखरूप, टरबूज, महापूर, राजदूत, सहानुभूती, हळूहळू, मूलभूत, भूमाता, भूचर, चुरस, पुतना, पुजारी, मिळून, काहूर, चुलत, पूनम, मागून, अमूल, घालून, जळून, बसून, अजून, खजूर, चिडवू, झाडून, फिरून, रमून, मधून.
विठुराया, समजून, भाजून, लाकूड, कबूतर, उमजून, अमुक, तुपकट, ऐकून, पाजून, तराजू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.